असंच चालतं नियमाप्रमाणे. तुम्ही सांगाल तसं कामकाज चालणार नाही. बोला बोला,
अध्यक्ष महाराज, या सदनातले सन्माननीय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात आहेत, शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज, हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार नाही अध्यक्ष महाराज.
चिठ्ठी पाठवा, चिठ्ठी.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही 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 नानाभाऊ, नानाभाऊ, तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज,
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. दिनांक 30 जून 2025 पासून हे काय योग्य नाही,
अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, अजिबात नाही चालणार. माफी मागितली पाहिजे त्यांनी, मागितली पाहिजे.
हे काय योग्य नाही, हे योग्य नाही,
नाही अध्यक्ष बिलकुल नाही. तुम्ही आम्हाला संरक्षण दिलं, तुम्ही आम्हाला संरक्षण, शेतकऱ्याचा अपमान अजिबात नाही होणार, अजिबात नाही.
हे योग्य नाही. नानाभाऊ, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
शेतकऱ्याचा अपमान केला अध्यक्ष महाराज, शेतकऱ्याचा अपमान नाही अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज बिलकुल नाही, नाही नाही, अपमान अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज.
दिनांक 30 जून 2000 हे चुकीचं आहे, चुकीचं आहे. सभागृहाची बैठक 5 मिनिटांसाठी स्थगित केली जात आहे. बसून घ्या. नाही नानाभाऊ, नानाभाऊ, मानाभाऊ, हा सभागृह कामकाजासाठी आहे आणि कामकाज नियमाप्रमाणे चालणार. तुम्ही खरं तर तुमच्याकडनंही अपेक्षा मुळीच नव्हती. नाही ना, बसा बसा बसा. अध्यक्ष बोलायला उभे राहिले असताना असं वागणं तुम्हाला जर शोभत असेल तर मला काय म्हणायचं नाहीये पुढे. खरं तर नानाभाऊ पटोले या सभागृहाचे माजी अध्यक्ष राहिलेले आहेत. ते अध्यक्ष असताना या सभागृहात राजदंडाला स्पर्श केल्यानंतर काय कारवाई करावी या संदर्भातलं रुलिंग झालेलं. त्यामुळे नानाभाऊ, मला तुम्ही पुढची कारवाई करण्यासाठी अजून मजबूर करू नका. आपण जागेवर बसा अथवा सभागृहाचं नियमित कामकाज चालू ठेवण्यासाठी मला पुढची कारवाई करायला लागेल. आपण जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले, गेले नाही तसं नाही आहे, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
खालती उतरा. हे काय चाललंय? हे काय चाललंय? तुम्ही खाली उतरा, हे चुकीचं आहे. तुम्ही खाली बसा. सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे. चला पुढे घ्या, पुढे घ्या, चला पुढे घ्या. तुपे साहेब बोला.
विधानसभा अध्यक्षांच्या गॅलरीत या ठिकाणी आपण बघतोय नाना पटोलेंनी हंगामा केलेला आहे. बबनराव लोणीकर यांनी जे शेतकऱ्यांविषयी असंबद्ध वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणून नाना पटोले पेटून उठले होते आणि आज त्यांचं दिवसभरासाठी माननीय अध्यक्ष महोदयांनी निलंबन केलेलं आहे आणि विधानसभेतल्या हंगामाची ही दृश्य आपण बघू शकताय. यावरती तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या.